नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. मुलुंडमध्ये भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाजवळ राडा, पैसे वाटप केल्याचा ठाकरे गटाचा आरोप. मुलुंडमध्ये बी पी सिंग रोडवर असलेल्या वसुधा अपार्टमेंटमध्ये भाजपच्या वॉर रूममध्ये मोठ्या प्रमाणात पैसे ठेवल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी इमारतीबाहेर राडा केला. मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या घरात पोलिसांकडून झडती. स्वाती मालीवाल यांना मारहाण कशी झाली दृश्य साकारणार, तर मालीवाल यांच्याविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार. सत्तेत आल्यास राम मंदिरावर ते बुलडोझर चालवतील, इंडिया आघाडीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घणाघाती टीका. वोट जिहाद करणाऱ्यांना तुमची मालमत्ता देतील, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंबाबत गौप्यस्फोट. आनंद शिंदे हे राज ठाकरेंची बाजू घ्यायचे, त्यामुळे उद्धव ठाकरेंना पोटदुखी व्हायची. उद्धव ठाकरेंनी दिघेंनाही मानसिक त्रास दिला होता, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुलाखतीत केलाय. तुमच्या हातात विकसित भारत सोपूनच जाईल, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. महायुतीची शिवाजी पार्कवर सभा, मुंबईला मी धक्का लागू देणार नाही. महागाई, बेरोजगारी, खोटेपणा हीच मोदी यांची गॅरंटी, खरगे यांचं वक्तव्य. तर महाविकास आघाडीची बीकेसी येथे सभा, दोन कोटी रोजगारांवरूनही चढवला हल्ला. मद्य धोरण प्रकरणात आप देखील आरोपी, ईडीने दाखल केले नवे आरोपपत्र, इतिहासातील पहिलीच घटना, पक्ष म्हणून मान्यता रद्द होण्याची शक्यता. उद्धव सेना व भाजप कार्यकर्ते पैसे वाटपावरून आमनेसामने, मुलुंडमध्ये पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज, हातातील पैसे पाहून आणखीन गोंधळ वाढला. पहिले तेजस एम के वन ए लढाऊ विमान भारतीय हवाई दलाला जुलैमध्ये मिळणार, पाकिस्तानला फुटला घाम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.